राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
स्वयंभू मिसळचे युवांच्या हस्ते उद्घाटन, गावरान चवीचा आनंद kamothe पनवेलकरांना मिळणार. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकलापूर गावातील स्वयंभू श्री दत्त देवस्थान श्री दत्तगुरूवर असलेल्या श्रद्धेतून अकलापूर गावचे युवक विशाल आभाळे व करण आभाळे या जोडगोळीने स्वयंभू नावाला प्राधान्य देत पनवेल कामोठे परिसरातील जनतेला स्वयंभू मिसळ या नावाने AC non AC युक्त गावरान चवीचा आनंद ग्राहकांना देण्यासाठी shop number 10, RB complex, plot number 14, sector 16, Kamothe येथे हॉटेल उद्योग व्यवसायात पदार्पण करत श्रावण मास प्रारंभ दिवसाचे औचित्य साधत शुक्रवार दिनांक 25 जुलै रोजी सायंकाळी युवांच्या हस्ते उद्घाटन करत उद्घाटन सोहळा आनंदात संपन्न झाला. आभाळे परिवारातील भावकी सदस्य, नातेवाईक, स्नेही तसेच श्री दत्त मित्र परिवारातील अनेक सदस्य यांनी उपस्थिती दर्शवत स्वयंभू मिसळ व्यवसायाला शुभेच्छा देऊन जनतेने एकदा गावरान चवीचा आनंद घ्यावा असे आवाहन करण्यात आले. एकदा याल तर वारंवार याल अशा प्रकारचा आत्मविश्वास व्यक्त करण्यात आला. स्पेशल मिसळ पाव याबरोबर चहा, कॉफी, बनमस्का, खिचडी, पोहे, कढी वडा, रस्सावडा यांचाही आस्वाद ग्राहकांना घेता येणार आहे. विशाल आभाळे व करण आभाळे यांना व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी स्वयंभू मिसळच्या उद्घाटनप्रसंगी बाबाजी शेठ आभाळे, डॉक्टर चिमाजी उर्फ नवनाथ आहेर, योगेश भैये, महेंद्र आभाळे, विनोद आभाळे, जिजाबा आभाळे, सनी वाघ, कैलास आभाळे, हर्षल वाघ, प्रवीण आभाळे, नितीन वाणी, प्रमोद अहिनवे, संतोष आभाळे, किरण शिंदे, केतन कोंडाळकर, निलेश आभाळे, जिजाभाऊ आभाळे, अजित तळेकर, सुजित तळेकर, किरण शिंदे, रोशन आभाळे यांसह अनेक स्नेही व अनेक महिला भगिनींची उद्घाटनप्रसंगी उपस्थिती लाभली. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kamothe.
आपण आहोत कामोठे या ठिकाणी. स्वयंभू मिसळ गावाकडची चव या ठिकाणी मिसळच्या माध्यमातून कामोठेकरांना अनुभवायला मिळणार आहे. विशाल आभाळे आणि करण आभाळे यांच्या माध्यमातून हे गावाकडची चव कामोठेकरांना आस्वाद घ्यायला मिळणार आहे. आज युवा पिढीच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन समारंभ या ठिकाणी सायंकाळी अतिशय आनंदमय वातावरणात या ठिकाणी संपन्न झाला. काय सांगाल नवनाथ, या ठिकाणी आपण आलात, युवा पिढीला एक पाठबळ देण्याचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. प्रकारच्या शुभेच्छा आपल्या माध्यमातून.
नमस्कार, मी डॉक्टर चिमाजी आहे. मला हे सांगायला खूप अत्यंत आनंद होतो की आज मराठी माणूस आणि ही भावी पिढी ही उद्योगात उतरत आहे. आज इथे कामोठे सेक्टर 16मध्ये स्वयंभू मिसळ चव गावाकडची याचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे.
खूप एकदम आनंदमय वातावरणात हे उद्घाटन झालेलं आहे. सगळे मित्रपरिवार आणि सगळे दत्त परिवाराचे सगळे स्नेही सगळे इथे उपस्थित आहेत आणि हे उद्घाटन खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे. इथे एक सगळ्यात महत्त्वाचं मला सांगावंसं वाटतं की एक गुजराती आणि मारवाडी हे यांच्या घरामध्ये जे उद्योगाचे वातावरण त्यांनी मुलांनी लहानपणापासून पाहिलेलं असतं, त्यामुळे तिकडे ती लोक लहानपणातच त्यांच्यात बिझनेस हा त्यांच्या रक्तात भिनलेला असतो. पण मराठी माणूस आजपर्यंत हा नोकरीसाठीच खूप फेमस आहे आणि बहुतेक बहुतेक आत्तापर्यंतची पिढी सगळी नोकरीच्याच मागे पळत होते. पण हे मला खूप आनंद वाटतो की आता ही नवीन पिढी ही ही बिझनेसमध्ये उतरत आहे आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचा प्रयत्न करत आहे आणि पुढच्या पिढीसाठी हे काहीतरी एक प्लॅटफॉर्म तयार करून ही पुढच्या पिढीला एक बिझनेसला प्लॅटफॉर्म तयार होतो आणि तो प्लॅटफॉर्म भविष्यात नक्कीच हा मराठी माणसाचाही गुजराती मारवाडी माणसासारखं खूप उच्च तरीकेने आणि खूप चांगल्या प्रकारे प्रगती करेल आणि आपणही मराठी माणूसही बिझनेस खूप चांगला करू शकतो हा आपण सगळ्यांना दाखवून देऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आज ह्या कामोठेकर जनतेला आणि या सगळ्या मित्रपरिवारांना मी इथे सगळ्यांना मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना मी अपील करतो की इथे सगळ्यांनी ह्या स्वयंभू मिसळ चव गावाकडची या आउटलेटला यावे आणि आउटलेटला येऊन त्यांनी इथला आस्वाद घ्यावा. नक्कीच तुम्हाला इथे ते परत नक्की यावं वाटेल. मी ह्या विशाल आणि करण या दोघांनाही या त्यांच्या बिझनेससाठी आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी नवनाथ आहेर यांनी युवा पिढीच्या वाटचालीच्या शुभेच्छा दिल्यातच, पण त्यासोबत जनतेला आवाहन केले की गावाकडचे चव स्वयंभू मिसळला एक वेळ अवश्य भेट देण्याचं त्यांनी विनंती जनतेला केलेली आहे. आपल्यासोबत आहेत बाबाजी शेठ आबाळे. बाबा शेठ, काय सांगाल? एक युवा पिढी या कामोठेमध्ये एक उद्योजक म्हणून पुढे आलेले आहेत. काय कशा प्रकारच्या दत्त मित्र परिवाराच्या वतीनं काय शुभेच्छा द्याल, कशा प्रकारच्या भावना व्यक्त करा?
सर्वप्रथमतः आज जेवढे मित्र परिवारातली, दत्तमित्र परिवारातले जेवढे आपले सर्व मित्र आले आणि त्यांनी आज या कार्यक्रमाला शोभा वाढवली, तर मी पहिल्यांदा त्यांचा धन्यवाद या निमित्ताने देतो. आणि आपल्या गावाकडले जे स्वयंभू हे एकमुखी दत्त मंदिर आहे, त्याचंच नाव देऊन आज स्वयंभू मिसळ या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. 25 जुलै, आज वार शुक्रवार, आजपासून ह्या मिसळचा स्वाद मिळणार आहे कामोठेकरांना. आणि आपण एक वेळेस येऊन जर मिसळचा स्वाद घेतला तर आपण अनेक वेळा येणार आणि ह्या मिसळचा स्वाद घेणार. आणि जे मित्रपरिवाराचे जेवढे सदस्य आले त्यांचे आभार मानतो आणि विशाल आणि करण यांना पुढील वाटचालीसाठी भावी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वयंभू मिसळच्या उद्घाटन प्रसंगी आपण आलात, करणला आणि विशालला कशा प्रकारच्या शुभेच्छा असतील आणि जनतेला कशा प्रकारचं आव्हान आपण कराल?
प्रथमतः मी राहुल विलास कोकाटे, बेलापूर आणि पंचक्रोशी आणि माझा पनवेलचा मित्रपरिवार यांच्यातर्फे स्वयंभू मिसळ आउटलेटला खूप खूप भरभरून शुभेच्छा देतो. आणि आपण सर्व मित्रपरिवाराने एकदा येऊन इथली चव चाखावी. गावाकडची अस्सल गावरान मिसळ आपण त्याचा आस्वाद घ्यावा, हीच शुभेच्छा देतो.
गावाकडची चव ही प्रत्येकाला हवी हवीशी वाटते आणि ती शहरामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी विशाल आणि करणच्या माध्यमातून, स्वयंभू मिसळच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे की या ठिकाणी येऊन नक्की गावाकडची चव चाखा आणि एक वेळ तरी अवश्य भेट देण्याचं त्यांनी या ठिकाणी आवाहन जनतेला केलेलं आहे. आपल्यासोबत जोडलेले आहेत विनोद आबाळे. काय सांगाल आपण आज स्वयंभू मिसळ गावाकडची चवला या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि उद्घाटन प्रसंगी एक पाठबळ देण्याचं काम केलं, काय सांगाल, जनतेला काय आवाहन करा?
आमचे बंधू विशाल आबाळे आणि करण आबाळे यांनी हा जो नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे स्वयंभू मिसळ, एक चांगलं पाऊल उचललेलं आहे त्यांनी. तरी माझं सर्वांना एक असं आव्हान आहे की सर्वांनी एकदा येऊन त्यांची मिसळची चव घ्यावी आणि त्यांना साथ द्यावी अशी मी सर्वांना हे करतो. आणि विशाल आणि करण यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
अनेक मित्रपरिवार असतील, परिवारातील सदस्य असतील आणि नातेवाईक, स्नेही या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी आले, आपल्याला शुभेच्छा दिल्या, उद्योगाच्या भरासाठी एक आशीर्वाद रूपी त्यांचा हात आपल्या पाठीशी आहे, कशा प्रकारच्या भावना व्यक्त कराल?
आज शुक्रवार आपल्या स्वयंभू मिसळचं उद्घाटन झालं.
योगेश,
सर्व मित्र परिवार कामोठेकर आणि माझे मित्र, सगळा परिवार सगळे उपस्थित झाले. सगळ्यांचे मनापासून आभार. एक उत्तम क्वालिटी देण्याचा आपण प्रयत्न करू. फक्त एकदा अवश्य भेट द्या. एकदा आल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा याल ही याची ग्वाही मी तुम्हाला देतो. आणि आज माझ्या कार्यक्रमाला सर्व आल्याबद्दल त्याबद्दल सर्वांचे आभार.
एक वेळ नक्की भेट द्या आणि तुम्हाला उत्तम प्रतीची चव या ठिकाणी चाखायला मिळणार आहे, अशा प्रकारचं जनतेला त्यांनी आश्वासित केलं आहे. सोबत जोडलेले आहे योगेश आबाळे, काय सांगाल, कशा प्रकारे आपटेकांचा मित्रपरिवाराचा आभार व्यक्त कराल, काय भावना व्यक्त कराल या स्वयंभू मिसळच्या माध्यमातून जनतेला कशा प्रकारची सेवा उपलब्ध?
नमस्कार, मी योगेश पोपट आबाळे. खरं तर माझे छोटे बंधू दोन्ही पण, करण आबाळे आणि विशाल आबाळे, आज यांनी स्वयंभू मिसळ असं एक छोटंसं हॉटेलचं एक सुरुवात करत आहे. खरं तर सांगायला आनंद वाटतो की हे दोन्ही पण होतकरू मुलं यांनी एक नवीन सुरुवात केली. त्यांनी एक आपल्या इथं कामोठ्यातल्या लोकांना गावाकडची चव देण्याचा एक निर्णय घेतला.
अकलापूर बैलगाडा शर्यतीचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध गाडा मालक महेंद्र शेठ आबाळे या ठिकाणी स्वयंभू मिसळला उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिले. विपुल आबाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. काय सांगाल, आजच्या क्षणी गावातून अनेक युवा पिढी आणि नातेवाईक आपले त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या प्रकारे आभार व्यक्त करा.
आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण स्वयंभू मिसळ हा नवीन व्यवसाय तुमच्या सर्वांच्या सेवेत उपस्थित केलेला आहे. आणि आमचं एवढंच आव्हान आहे की आमचे आपले जो काही श्री दत्त मित्र परिवार आहे किंवा आमचा अकलापूरचा जो काही तरुण पिढी, जे काही आमचे मित्रमंडळी, वरिष्ठ मंडळी असतील, त्यांना सर्वांना माझं एकच आव्हान आहे की आपले सर्व दत्तायक असतील, कोणी मित्रपरिवार असतील, या सर्वांपर्यंत आपण या मिसळची माहिती पोहोचवावी. आणि सर्वांना एकच विनंती की एकदा येऊन आपण या मिसळची चव चाखावी. एकदा याल तर परत परत या.
शहरी भागातील जनतेला नेहमीच गावाकडची चव चाखण्याचा एक आनंद वेगळा असतो आणि गावाकडची चवीचं या ठिकाणी आपलं मिसळच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहे. जनतेला काय आव्हान कराल, कामोठेकरांना, पनवेलकरांना कशा प्रकारचं आव्हान कराल?
जनतेला माझं एकच म्हणणं आहे की आपण शहरी भागात राहून जो गावाकडचं जे काही जेवणाची चव असेल ती चव आपल्याला शहरी भागामध्ये मिळत नाही आणि आपण ती चव देण्यासाठी आपण या व्यवसायाचं एक तुमच्या उपस्थित आणलेलं आहे. आणि माझी एकच विनंती राहील की आपण एकदा येऊन पहा, चव नक्कीच आवडेल तुम्हाला. धन्यवाद.
स्वयंभू मिसळमध्ये एकदा या आणि या चवीचा आनंद घ्या. एकदा आले तर वारंवार याला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kamothe Panvel.